स्वकर्तव्याचा त्याग केला आणि उचलत्या पावलाने झोपडीपर्यंत. पण बाबा, काय पाहतोय मी? रोज मद्यपानात असणारे माझे बाबा आज नाही नाही. अहो बाबा,
कोण बाबा?
कोण बाबा? तुमच्या मुखावाटे निघणारे मुखोद्गार कोण बाबा?
कोण बाबा?
अहो मी तुमचा मुलगा अभिनंदन.
अरे
हा,
अरे होती काय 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 पत्ता होय तुला अधिक करपाच्या लागा लागल ना तुला का काय मी तुका सांगतो हे आवाजातले पोर बरे ना. तू जर माझं ऐकलं, माझ्या दोन घेतलं, 4 दिवस ना सुखाने जाते.
थांबा बाबा, काय बोलण्यासाठी तत्पर होता तुम्ही?
हे म्हणजे
तुमचं हे रोजच चाललंय आणि या तुमच्या रोजच्या वागण्याला खरोखरच मी कंटाळलोय. खरोखरच सांगतोय, हे जीवन मला नकोस झालंय आणि तुमच्या या वागण्यामुळे मी आईपासून दुरावलो आहे. माझी आई गेली तुमच्या या अशा वागण्यामुळे. मद्यपान करून यायचा आणि माझ्या आईला लत्त्या बुक्क्यांचा मार द्यायचा. माझ्या माऊलीने काय काय सहन केलं ते माझं मला जाऊ. तुम्ही या मद्यपानाच्या धुंदीत काय करत होता हे तुम्हाला देखील ठाऊक होतं का हो बाबा?
अरे
सोडा म्हणतोय, हे मद्यपान करणं सोडा.
बाबा
पाया पडतोय, सोडा म्हणतोय बाबा.
कसं असता माहिती आहे? अरे दारू खाणाऱ्या काय यातना असतो, काय काय त्याचा होता ह्या तुका नाही ठाऊक. तू अजून लहान असस म्हणून तुका सांगतोय दारूचे फायदे. आमचो धंदो कसलो
दारूचा फायदा?
सांगते तुका, सगळं सांगतले. आमचो धंदो कसलो?
परेड घराण्यात आमचा जन्म झालाय.
लोकांची जाऊन धुतो.
हो, कपडे धुणं हे आमचं कर्तव्य.
हा, आणि धुवून धुवून माझा नळ उठता आणि नळ उठलो काय सोरो ह्यो जीवाक बरो धुनात मिया घेतले.
नाही बाबा, मद्यपान केल्यामुळे कुठलाही प्रश्न सुटत नसतो, शरीरावर त्याचा घातक परिणाम होतो आणि ते दिसून येतंय बाबा.
आणि
म्हणून सांगतोय सोडा हे मद्यपान करणं सोडा म्हणतोय. ज्यावेळी मी माझ्या मित्रांसमवेत जात होतो ना, त्यावेळी सर्व मित्र मला हसतायत, काय तुझे बाबा मद्यपान करून येत आहेत. खरोखरच अक्षरशः मला लाज वाटते, मला किळस येतो या तुमच्या वागण्याचा.
आवाज अरे माझ्यावर आवाज नाही करतो समजतो मी.
मला ज्ञात आहे.
आणि बापाशी जो उलटो पोर बोललो, आपल्या बापाशी जो उलटो पोर बोललो तसल्या पोराचा कोण कोणी बघू नये.
मला ज्ञात आहे तुम्ही माझे पिताश्री आहात, परंतु माझा नाईलाज होतोय बाबा, खरंच माझा नाईलाज होतोय.
आणि जर तुझ्या आवाजातले पोर म्हणत असतील तुझा बापू दारू खाता, तुझ्या बापाची बाई तुझी आहे मेली.
खरं आहे.
सगळे आवाजात सांग, सकाळी उठा माझ्या घराकडे यावा, माझ्या घर उठला त्या बाजूला उठावा. तुका पुन्हा कोण सांगतो नाही.
हवा बाबा, मी तुम्हाला एकच सांगतोय, हे मद्यपान करणं तुम्ही सोडताय की नाही?
काय? अरे बाबा, मी दारूच सोडतोय नाही, कारण दारूमुळे काय असता, काय असता सांग?
हा,
ह्या दारू खाल्यामुळे माका रात्री झोप बरी लागता, सकाळीच उठतोय आणि पुन्हा दारूवाल्याकडे जाते आणि मग कपड्यावाल्याकडे जाते आणि मग येऊन न्हयवर धुतोय.
म्हणजे मद्यपान करणं तुम्ही थांबवणार नाही,
दारू सोडतोय ना,
मद्यपान करणं तुम्ही थांबवत नाही आहात.
काय करतो?
तर होय, मी माझ्या मनाशी पक्का निर्धार केलाय. मग ऐका बाबा, मी माझ्या मनोमनी ठरवलं आणि ते कोणतं असेल तर मी त्याग करणार आहे या तुमच्या संसाराचा, त्याग करणार आहे तुमचा.
काय काय आणि
माझं जीवन मी कुठेतरी व्यतीत करीन. नाही राहायचंय मला या लांजनास्पद जगण्यात, नाही म्हणून चाललोय मी माझ्या मार्गाने, माझा मार्ग मी
थांब
का थांबवण्याचा प्रयत्न केलात? का म्हणून मला थांबवण्याचा प्रयत्न केलात? नको हे मला लाजरवाणं जीवन, नको म्हणतोय बाबा हे मला लाजवाना जीवन. माझी आई गेली बाबा, मी पोरका झालो, बापाचं प्रेम हवंय मला तुमच्याकडून, आणि यामुळे मला कुठेतरी मी पोरका होतो. सोडा म्हणतोय बाबा हे मद्यपान करणं सोडा.
पोरा, या दारूपायी काय घडला त्या अर्धा माझ्या लक्षात दिला. म्हणून बाळा, आजपासून तुझी शपथ, दारू सोडलंय.
काय?
दारू सोडलंय. एवढंच नसत तर या साऱ्या जगात चालवण कोण काय माहिती आहे काय?
काय ते बाबा?
ही माझ्या घराची अवस्था बघा. दारूपायी बायको मेली, एक पोरगं राहिलं माझ्या पदरात, तो सुद्धा काहीतरी वाया जात हा. मग ह्याच गोष्टी कोण कारणीभूत? तर बाप. दारूपायी बिघडल्यामुळे ह्या मुलाच्या मनावर परिणाम होत असतात. मग आजपासून तुम्ही सुद्धा तुमच्या घरात दारूपायी जर तुमच्या घरात भांडणं होत असतील आणि जर मुलं आपल्यापासून लांब जात असतील तर दारूकडे जाऊ नको. एवढंच माझं सांगायचं. आजपासून मी माझ्या मुलाकडे लक्ष देतोय.
खरं सांगताय बाबा, तुम्ही खरंच मद्यपान करणं सोडणार आहात?
सोडलंय आजपासून.
यापेक्षा मला आनंदाचा क्षण कोणता आहे? खरोखरच बाबा, धन्य धन्य झालोय. पण बाबा, माझं नित्यशास्त्र कर्तव्य काय असेल तर प्रतिदिनी तुमची सेवा करणे.
वा.
हा बाबा, या खरोखरच माझ्या जीवनातील हा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणी मी माझ्या मनातील भाव व्यक्त करण्यासाठी तत्पर व्यक्त करेन.
बाळा.